आपण पाहत आहात लातूर रोडवर भीषण अपघात लातूर जिल्ह्यातील चार जण जागेच ठार अंबाजोगाई लातूर रोडवर नांदगाव पाटील जवळ रविवारी पहाटे स्विफ्ट कार आणि कंटेनरचा भीषण अपघात झाला या अपघातात स्विफ्ट कार मधील चौघेही जागीच ठार झाले सर्व मयत लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील जगलपूर येथील असून त्यांची नावं अद्याप समजू शकलेली नाही मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री उशिरा जगलपूर येथील चार जण स्विफ्ट कारमधून एम एच चोवीस ए एस त्रेसष्ट चौतीस छत्रपती संभाजीनगरला निघाले होते रात्री सुरू असलेल्या मुसळधार पावसात अंबाजोगाई हो लातूर रोडवरील पाच फेर दर्गाजवळ त्यांच्या कारची आणि समोरून येणाऱ्या कंटेनरची एम एच बारा एम व्ही एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी जोरदार धडक झाली हा अपघात रविवारी मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास झाला यावेळी कार कंटेनरच्या खाली घुसल्याने कारचा चुराडा झाला आणि चौघांचा जागीच मृत्यू झाला अपघाताची माहिती मिळताच बर्दापूर पोलीस ठाण्याचे एस ए पी एस आय यादव सायब फौजदार बिडगर हेड कॉन्स्टेबल शेख कर्मचारी तातडीनं घटनास्थळी धाव घेतले सर्व मृतदेह अंबाजोगाईच्या हो शासकीय रुग्णालयात हलवण्यात आल्यात अपघाताच्या वेळी मुसळधार पाऊस सुरू होता त्यामुळे चालकांना समोरून येणाऱ्या वाहनांचा अंदाज न आल्याने अपघात झाला असावा अशी शक्यता वर्तवण्यात आहे दरम्यान लातूरहून अंबाजोगाईकडे येणाऱ्या चौपदरी रस्ता बर्दापूरच्या पुढे दुपदरी करण्यात आलाय अचानक निमूर्ता झालेल्या या रस्त्यानं आतापर्यंत शेकडो लोकांचे बळी घेतले त्यामुळे हा रस्ता लोखंडी सावरगाव पर्यंत चौपदरी करावा अशी मागणी पुन्हा जोर धरू लागली आहे